नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. नुकतीच कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. बाजारात कापूस येण्याची अपेक्षा आहे. आता कापूस बाजार भविष्यात कसा राहील, काय मत आहे तज्ज्ञांचं, चला तर सविस्तर जाणून घेऊया. काय म्हणतात तज्ज्ञ? खानदेश जिनिंग असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप जैन यांनी सांगितले आहे की सद्यस्थितीत मार्केटचा अंदाज लावता येणे शक्य नाही. यंदा जर उत्पादनात घट झाली व मागणी वाढली तर भाव वाढू शकतो. मात्र सध्या तरी अशी परिस्थिती नाही. मात्र हमीभाव 7500 रुपयांपर्यंत असल्याने एवढा दर तर शेतकऱ्यांना मिळणारच आहे. कॉटन बाजारातील तज्ज्ञ हर्षल नारखेडे यांनी सांगितले की गेल्या वर्षाच्या तुलनेत संपूर्ण देशभरात कापसाची लागवड तब्बल 14% घटली आहे. त्यात गुजरात व तेलंगणासारख्या कापूस लागवड करणाऱ्या राज्यांमध्ये पावसाचा कहर आहे. त्यामुळे उत्पादन कमी होणारच आहे. अशा परिस्थितीत कापसाला काही प्रमाणात मागणी वाढली तर शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो. सध्या सरकीचेही दर चांगले आहेत. हेच दर जर आगामी काळात कायम राहण्याची गरज आहे. देशभरात कापसाचे क्षेत्र कमी झालेले आहे. यंदा मात्र 1 कोटी 12 लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली आहे. त्या तुलनेत यंदा देशभरात 15 ते 16 लाख हेक्टर क्षेत्र कापसाचे कमी झाले आहे. त्यामुळे उत्पन्न कमी असल्याने भविष्यात काही प्रमाणात कापसाची मागणी वाढली तर कापसाला चांगला भाव मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सुरुवातीलाच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही सकारात्मक बातमी म्हणायला हरकत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.